तिकडे संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे आज अमित शहाची संभाजीनगरात सभा होती सभेआधी शहा यांनी संभाजीनगर लोकसभा आणि जालना लोकसभेचा आढावा घेतला अमित शहा रावसाहेब दानवे संभाजीनगरचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे नेते संदीपान भुमरे या तिघांमध्ये जवळपास पंचवीस मिनिटं बैठक झाली भुमरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली बैठकीनंतर ही जागा शिवसेनेलाच मिळणार असा विश्वास भुमरे यांनी व्यक्त केला तर संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचाच असेल असं भागवत कराड म्हणाले तिकीट फायनल होणार का त्याच्यावर महायुतीचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल पण एक मात्र नक्की कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्ड टर्म ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबांची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना तो मत देणारा असेल यासाठी आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते नेते कामाला लागलेले आणि छत्रपती संभाजीनगरची जागा महायुती जिंकणार रणसिंग कुठून फोकायचं याला महत्व नाही नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं हे महत्वाचं आहे ही जागा शिवसेनेची आहे ही जागा शिवसेनाच लढणार मी आज बी सांगतो उद्या बी सांगतो ही जागा शिवसेनेची आहे शिवसेना लढणार आणि महायुती म्हणून इथला निवडून भाजप एवढी ताकद का लावते भाजपला नरेंद्र इथले लोकही म्हणतात की ही जागा आम्हाला हवी आहे म्हणून ही चर्चा चालू असते ठीक आहे मागणी करणं काही गैर नाही मागणी करणं काही गैर नाही आम्ही एखादी मा जागा मागू शकतो पण मला एक सांगायचं ही पारंपरिक जागा आहे शिवसेनेची ही शिवसेनाच लढणार आणि ते शिवसेनेचा उमेदवार राहणार आणि महायुती म्हणून तो निवडून येणार